शिवसेना आणि मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तर ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप. शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांनी केले विद्यार्थी व पालकांचं मार्गदर्शन.
सर वरती सोडू नका स्टेजवर. ठिकाणी जागेवर बसायचं आहे, याच्यानंतर कार्यक्रम थांबवणार आपण. पाहुण्यांकरता कार्यक्रम घेतोय, जागेवर बसायचंय, कोणी पुढे यायचं नाहीये. आणि हा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिकांकरता आहे.
त्यांचा परिचय तुम्हाला मी खूप कमी दिला, कारण की ही व्यक्ती जी आपल्यासोबत आज बसलेली आहे, ज्या ज्या ठिकाणी शिक्षण मिळत नसेल त्या त्या ठिकाणी शिक्षण देण्यासाठी अनेक शिक्षकांना त्या ठिकाणी सक्रिय केलेलं आहे. एक तर त्यांचं त्यांच्या माध्यमातून एक I S officer शिक्षण दिलं आपण की ती आज एक अधिकारी म्हणून ती एका ठिकाणी पोस्टिंगला आहे. अडचणी असतील ज्या ज्या लोकांना आप्पांनी केलेलं आहे. मी आप्पांना गेल्या की त्यांच्यावरती एक व्यक्ती उपलब्ध झालेली आहे जे आपलं ऑपरेशन मोफत करून देणार, ते म्हणजे आपले आप्पा. आता आपल्याला कोण कोणत्याच
बंद करा. कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते थांबा, पुढे थोडा आता थोडे.
शिवसेनेच्या माध्यमातून, मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून, माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सातत्याने अनेक वर्षापासून छत्री वाटप ज्येष्ठांना असेल, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना वह्या वाटपचा कार्यक्रम हा अनेक वर्षापासून करतोय आपण. शिवसेना एकमेव पक्ष असा आहे की कधीच निवडणुकाला समोर येऊन काम करत नसतो. प्रत्येक वर्षी ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थी असू द्या, ज्येष्ठ असू द्या किंवा तरुण रोजगाराचा प्रश्न असू द्या, या सगळ्या प्रश्नांना समोरे जाणारा म्हणून आम्ही सातत्याने काम करत असतो. आज उपनेते निलेशजी सांबरे साहेब या ठिकाणी त्यांनी येऊन अनेक ज्येष्ठांना, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे त्यांच्या हातून या ठिकाणी छत्र्याचं वाटप केलेलं आहे. मी या ठिकाणी एवढंच म्हणेल की या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, कष्ट केले, त्यांचा धन्यवाद देतो. हा कार्यक्रम असं सातत्याने चालू राहील असं या ठिकाणी नमूद करतो.